लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु.
जय गुरु.
आज आपल्यासोबत टाकरखेड या गावातील रहिवासी एक लहानू भक्त आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी महाराज.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
सुधाकर उत्तमराव सहारे,
मूळ गाव तुमचं टाकरखेडाच.
टाकरखेडा.
बरं, तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबाच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला हे सांगा.
लहानुजी महाराज ला मी लहान पाच सहा वर्षाचा होतो तेव्हाच वारले बाबाजी.
हो हो, एकाहत्तरमध्ये.
वारले मला समजे थोडं. हो, एकोणसाठची माझी सतुसष्टचा जन्मतारीख आहे.
बरं, तुमची सदुसष्टची, बरोबर.
हो हो,
चार वर्षाचे तुम्ही जवळपास होते.
ते होतो चार पाच वर्षाचा मी. हो, बाबाजी वारलं असे समजे.
हो हो, निर्वाणाच्या वेळेस.
हो, मग नंतर मी सोळा सतरामध्ये बाबाजीच्या गाई चारल्या सहा वर्षे.
हो हो काय, हो, सहा वर्ष काय, बरं.
बाबाजी ढोरं चारले मी सहा वर्ष. हो, सहा वर्ष राखले. म्हणजे खोडके अध्यक्ष होते तेव्हा महादेवरावजी खोडके.
हो, महादेवरावजी खोडके असताना.
हो, आणि आपले अत्रे महाराज होते शेतीला तेव्हा, शेतीचे कामं करायचे.
असं का. हो हो, शेतीचे कामं ते करे अत्रे महाराज, बरोबर.
मी ढोरं चारले.
हो हो, तर तुम्हाला काही अनुभव प्रसंग आले का बाबाजीचे, सांगा एखादा.
हो, बाबाजी म्हणजे आता आपल्या देखता गेले, पण बाबाजीचे खूपच आपले अनुभव आहे, त्याच्याच याच्यातून आहे आपण.
हो, असं काय.
हो,
तर ते एखादा प्रसंग जर आठवत असेल तर सांगा.
प्रसंग आता कसं बाबाजी वारले होते, त्याच्यातून आता काही नाही आहे.
हो
ढोरं चारले आपण, त्याच्या सेवा सेवेतच राहिलो आहे, सेवेतच राहिलो आहे.
हो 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 हो, असं काय, असं काय.
हो, आता काही नाही, शेतीचेच कामं करतो.
आता कोणतं काम करता तुम्ही? हो, बरं.
हां,
ढोरं चारत असताना काही एखादा प्रसंग वगैरे असं आठवते का, काय घडलं बा?
आता बाबाजीचे पुष्कळ आहे का तिथं सगळंच बाबाजीच्या त्याच्यात आहे, आमचे मुलंही त्याच्यातच आहे.
हो, तर लहानपणचं तुम्हाला काही आठवते का बाबाजी, म्हणजे काय पेहराव वगैरे कोणता घालत होते बा, काय करत होते?
बाबाजी वारले हे समजे फक्त.
हो काय, बाकी नाही, म्हणजे समजाचं वय नव्हतं तेवढं ते.
हो, बाकी नाही समज नाही नव्हतं.
नाही.
बाबाजी वारले, मी आलो इथपर्यंत, मला समजले बाबाजी वारले, लोक आले खूप, एवढं समजते बस, दुसरं नाही माहीत.
हो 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 हो, बस, बाकी नाही आठवत.
नाही, कुठं काढलं मग?
असं असं.
हवे काढून नाही
तुमच्या हातानं मात्र गोपालन करायची सेवा बाबाजीने एक करून घेतली.
करून घेतली आहे, सहा वर्षे घेतली.
सहा वर्ष झाली सतत.
हो हो, सहा वर्षे राखली आहे.
बरं, अच्छा. आता काय वय आहे तुमचं मग?
एकोणसाठ एकोणसाठ.
एकोणसाठ वय.
हां,
बरं, काही हरकत नाही. थोडक्यात का होईना तुमच्या हातानं बाबाजीची एक सेवा झाली.
सेवा झाली.
आणि तो प्रसंग तुम्हाला आठवते का बाबाजी बा त्या मी चार वर्षाचा असताना बाबाजी वारले बा आणि ते लोक खूप भक्कम लोक आले गर्दी असं काय.
हो, वारले हे एवढं समजते मग. भक्कम पुष्कळ लोक आले होते. हो
आणि पूर्ण मग नगर प्रदक्षिणा वगैरे झाली.
झाले इथं हे एवढं समजते बस, दुसरं नाही.
हो, तेवढं समज.
हो बाबाजीचं मग. आणि आता बाबाजी वारल्यावर आपण त्याची सेवातच होतो.
अच्छा. हो, सेवा सेवेत
हो आता मुलंही आहे दोन तीनही आपले याच्यात सेवेतच आहे.
असं सेवेत आहे. इथेच काम करतात का?
म्हणजे भक्तच आहे याच्यातले याच्यात राह
भक्त आहे. वारकरी मंडळात.
वारकरी म्हटलं म्हणजे दोन मुलं, गाडी आहे, गाडी असली आपण फीज देतो कधी कधी.
असं असं बरं. हो हो.
गाडी आहे.
असं का?
हो लोडिंग लोडिंग ब्लोरो आणि स्कॉर्पिओ आहे.
गाडी कोणती? अच्छा. हो. असं असं.
हो सेवेची.
म्हणजे त्या गाडीची सुद्धा सेवा तुम्ही इथं देता.
हो देतो.
चांगली गोष्ट आहे. तर दादा तुम्ही थोडक्यात का होईना जे गोपालनची तुमच्या हाताने सेवा झाली, बाबाजीनं सुद्धा त्या काळामध्ये <laughs> करून घेतली आणि स्वतः गाई चारल्या ना.
हो त्या काळात करून घेतली, खूप घेतली. हो खुश होता. अजूनही आपली इच्छा नव्हती पण आता कोणत्याही कारणात सुटल्या गेले.
हो. बरोबर आहे. हो हो, बरं. काही हरकत नाही.
हां
तर तुम्ही जे काही अनुभव प्रसंग सांगितला याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु जय आज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की.